सोलापूर सिव्हिल हॉस्पिटल येथे शहरातून तसेच जिल्ह्यातून अनेक रुग्ण उपचाराकरिता येत असतात. त्याचबरोबर येथे काम करणारे डॉक्टर, ब्रदर, नर्स व कर्मचारी यांना आर्थिक व्यवहार काम करण्यासाठी व रुग्णांच्या नातेवाईकांना औषध उपचारासाठी व इतर काही अडचणींसाठी पैशाची गरज भासते. रुग्ण व त्यांच्या नातेवाईक अचानकपणे हॉस्पिटलला येतात, परंतु हॉस्पिटलच्या आवारामध्ये राष्ट्रीयकृत बँकेची एखादी शाखा नाही व एटीएम देखील नाही. याकरिता आपल्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये एटीएम व राष्ट्रीयकृत बँकेची एखादी शाखा सुरू करावी व रुग्णांच्या नातेवाईकांना आणि येथील डॉक्टर, ब्रदर, नर्स यांना पैशाची आर्थिक व्यवहाराकरिता हॉस्पिटलच्या बाहेर साधारणतः 3 ते 4 किलोमीटर लांब जाता येऊ नये, यासाठी आपल्या हॉस्पिटलच्या परिसरामध्ये लवकरात लवकर एटीएम व एखादी राष्ट्रीयकृत बँकेची शाखा सुरू करण्यात यावी, या आशयाचे निवेदन देण्यात आले आहे. यावेळी सामाजिक कार्यकर्ते ज्योतिबा गुंड, रुग्णसेवक रुपेश भोसले, सामाजिक कार्यकर्ते शिवराज विभुते, गणेश छत्रबंद यांच्या उपस्थितीत छत्रपती शिवाजी महाराज सर्वोच्च रुग्णालय अधिष्ठाता डॉक्टर सदानंद भिसे यांना निवेदन देण्यात आले आहे.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.